नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रातील P M आवास योजना जे घरकुल आवास योजना आहे, अशा अनेक लाभार्थ्यांना घरकुलांचा लाभ अद्याप मिळालेला नाही. अशा सर्व घरकुलापासून वंचित असलेल्या सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मिळणार आहे. तर या ठिकाणी नवीन यादी अपडेट झालेली आहे. तर कोणकोणत्या लाभार्थीचे नावे ह्या लिस्टमध्ये आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी ताबडतोब आपल्या स्वतःच्या मोबाईलच्या माध्यमातून ही लिस्ट बघायची आहे. पण ती कशी बघायची आहे आणि कोणकोणत्या लाभार्थीचे आलेले आहे, तर मित्रांनो, ज्यांनी काही सर्वेमध्ये नाव दिलेलं होतं किंवा प्रस्ताव दिलेले होते अशा लाभार्थ्यांची यादी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि तुम्ही तुमच्या घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा ही तुमची यादी, तुमच्या गावातले नावे तुम्ही चेक करू शकता. तुमचंच नव्हे, तुमच्या गावातले अनेक लाभार्थ्यांचे अनेक लाभार्थ्यांचे नावेसुद्धा. त्यामुळे या ठिकाणी ते संपूर्ण नावं पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कुठल्या वेबसाईटवर जायचे ते संपूर्ण बघूयात. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील घरकुल संदर्भात. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, लिस्ट नावे कशी बघायची ते आपण बघूया थोडक्यात. तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, कसंही तुम्हाला फक्त व्हिडिओ पळवून बघू नका किंवा स्किप करू नका. तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ पा पाहायचा आहे आणि तुमच्या गावातली नावे, तुमच्या गावातल्या लाभार्थ्यांच्या घरकुलाची घर घरकुल ज्यांना मिळणार आहे त्यांची नावे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतीलच. पण तुम्ही जर असं प स्किप करीत प हे करीत जर व्हिडिओ कट करीत जर बघितला तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार नाही. त्यामुळं पद्धतशीर व्हिडिओ ऐका, बघा आणि नंतर तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावातली आणि तुमची नावे या ठिकाणी चेक करा. तर बघा, पहिली स्टेप आहे, तुम्हाला कोणत्या तरी गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि गुगल ब्राउझरमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचं आहे I A I A Y I A Y type करून सर्च करायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पहा, I A Y type करून सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पहिलीच वेबसाईट या ठिकाणी Awas soft N I C dot in, Awas soft N I C dot in he website आलेली आहे. तर त्याच्या खाली एक येते मित्रांनो, report R H reporting dot N I C dot in F T O transaction summary. तर तुम्हाला ह्या वेबसाईटवर तुम्हाला टच करायचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी टच केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल आणि असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी साईडला होम बटन दिसत आहे, ह्या होम बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो असा इंटरफेस येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी भरपूर ऑप ऑप्शन दिसत आहेत. तर ह्यापैकी तुम्हाला कुठलं टाय म्हणजे टच करायचे पहा.
सर्वात खाली यायचं आहे आणि सर्वात लास्ट शेवटला आहे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन. हे जे ऑप्शन आहे ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण तुमच्या गावातली लिस्ट सापडणार आहे. त्यामुळं व्हिडिओ आत्ताच कट करू नका, तुम्हाला आणखीन स्टेप भरपूर आहेत, त्या स्टेप संपूर्ण पहा आणि माहि-, माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. हवा का या ठिकाणी टच करा. त्या ठिकाणी टच केल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन दुसरा डॅशबोर्ड डॅशबोर्ड ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं पहिलं स्टार्टला म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा तुमचं राज्य निवडायचं आहे. या ठिकाणी तुमचं राज्य निवडून घेतल्यानंतर तुम्ही तुमचं डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे. तुम्हाला शिरूर कासार एक तुम्हाला सांगण्यासाठी निवडत आहे. आपल्याला कुठलीही या ठिकाणी गावाचे नाव तुम्हाला एक सा एक तुम्हाला सांगण्यासाठी हे निवडत आहे गावाचे नावे. त्या ठिकाणी आपण किती वीस एकोणीस का नाही, आपण काय करूयात एकवीस बावीस करूयात आणि एकवीस बावीस केल्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ह्याच्यावर टच करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा टाकायचा आहे. बत्तीस प्लस नव्वद बत्तीस प्लस नव्वद किती दिसते पहा. या ठिकाणी कॅप्चामध्ये किती दिसतं मला, बत्तीस प्लस नव्वद म्हणजेच एकशे बावीस बेरीज होते. या ठिकाणी बेरीज येते कधी वजाबाकी येते. तर या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या गावातील या ठिकाणी लिस्ट बघू शकता. खाली या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला लिस्ट आलेली आहे, संपूर्ण नावं दिसणार आहेत. या ठिकाणी तुम्ही लिस्ट पाहू शकता, पण तुम्हाला या ठिकाणी नावं दिसणार नाहीत, कारण का काहीतरी प्रायव्हसी असते, त्यासाठी आम्ही ही नावं ओपन म्हणजेच दाखवत नाही आहेत, त्यामुळे या ठिकाणी ब्लर केलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी अशी लिस्ट या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तुम्हाला नक्कीच समजेल असेल की प्रधानमंत्री आवास योजनेची लिस्ट घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कशी पाहता येईल. तर मित्रांनो ह्या संदर्भात घरकुल योजनेच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटद्वारे विचारा. तुम्हाला कमेंटद्वारे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे ताबडतोब दिली जातील. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आवडली असेल की घर बसल्या घरकुलाची नावे कशी नो-, यादी चेक करायची हे जर तुम्हाला समजले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे पण तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील माहितीसाठी तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.